तर मित्रांनो, आतापर्यंत आपल्याला हे एकूण सगळे टोटल मिळून एक 10 सुरमई भेटलेले आहेत. जवळपास अर्ध्या जाळ्यांवरती 10. हे बघा, इथे एक ना थोडंसं वेगळ्या प्रकारची सुरमई आहे, म्हणजे असं खूप कमी वेळा बघायला मिळते. हे बघा, हे अशी रुंद आहे, खूप रुंदीची रुंद आहे बघा. नाहीतर हे बाकी सगळे जर सुरमई तुम्ही बघाल नाही ते, तर इकडे सगळे सुरमई तुम्हाला असे लांबडे दिसतील, लांब. तर मित्रांनो, सगळी जाळी आपली ओढून झाल्यानंतर आपल्याला हे एवढे सगळे सुरमई भेटले. तर मित्रांनो, रोजच्याप्रमाणे आपण पुन्हा एकदा खोल समुद्रामध्ये आलेलो आहोत मासेमारी करण्यासाठी. कारण आता जवळपास तुम्ही बघितलं असेल चॅनलवरती तर 8-10 दिवस झाले एक व्हिडिओ पण अपलोड झालेला नाही आहे. याचं कारण असं की आम्हाला सुट्टी होती, म्हणजे जेव्हा चंद्र असतो, मी पहिल्यांदा पण बोललो होतो की त्यावेळेला आपली मच्छीमारी जो धंदा आहे तो थोडे दिवस स्टॉप असतो, तेव्हा मच्छीचं प्रमाण खूप कमी होतं. आणि आता जर तुम्ही बघाल तर काल झाली आहे संकष्टी आणि आजपासनं पुन्हा एकदा आपल्याला कंटिन्युअसली आता हा जो धंदा आहे तो मिळणार आहे. तर बघूया, आजपासून नवीन सुरुवात करतोय परत. जवळपास माझी सुट्टी तर 15 दिवसाची झाली असेल, त्याच्यामुळे व्हिडिओ येणं शक्य नव्हतं, कारण आपल्याला दोन्ही पण ठिकाणी सांभाळावं लागतं. कारण एका साईडला स्कुबा डायव्हिंगचा पण बिझनेस आहे, एका साईडला हा मासेमारी पण आहे. जेव्हा इथे कोणतरी माणूस नाही ॲडजस्ट झाला तर मग मला यावं लागतं. अशा वेळेला करायचं काय, तर दोन्ही पण बिझनेस मी सांभाळत होतो आणि तेव्हा पण 1-2 वेळा आलो होतो, पण काही वेळेला मोबाईलची बॅटरी पण लो असते, त्याच्यामुळे व्हिडिओ शूट करायला मिळत नाही. ठीक आहे, तर जाऊ दे, गेले ते दिवस आता विसरून जायचं, आता नव्याने पुन्हा एकदा सुरुवात आहे. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा मालवण एक स्वर्गाच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ पण मासेमारीचा होणार आहे आणि आजचा व्हिडिओ पण खूप धमाल होणार आहे. नेहमीप्रमाणे तुमचा जो सपोर्ट आहे, जो गेल्या मासेमारीच्या व्हिडिओला जेवढा सपोर्ट तुम्ही चांगला दिला ना, एवढा भारी, तसाच या व्हिडिओला मिळेल अशी अपेक्षा करतो आणि व्हिडिओला लगेच चालू करतो. तर जाळी मारायला पण सुरुवात झालेली आहे आणि आपला पहिला बावटा आहे, म्हणजे एक दोन जाळी झाली असतील. पहिल्या बावट्यावरती एक जाळं आहे आणि हे बघा, हे समोर जो मोठा प्लॉट दिसतोय ते दुसरं जाळं आहे. म्हणजे आता तिसरं जाळं मारण्याची आपली प्रोसेस आहे. आणि आपल्या बोटीमध्ये जाळी सध्या साधारणतः 20 आणि 20 जाळी आपल्याला टोटली मारायची आहेत. तर थोडा वेळ जाईल. आता आपण गाळवत घातलेली आहे बोट, म्हणजे हळूहळू बघ आता कुठलं इंजन चालू नाही आहे बोटमध्ये, पण आपली जी बोट आहे ती वाऱ्याच्या वेगामुळे हळूहळू किंवा लाटांमुळे थोडी थोडी मागे सरकते, त्याच्यामुळे आपली जी जाळी आहे ती एका लाईनमध्ये लागत आहेत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचं झालं तर आपल्याकडे या 3 प्रकारची जाळी आहेत. एक आहे ती 6 नंबर आहेत, दुसरी आहे ती 4 नंबर आहेत आणि तिसरी आहे ती 10 आणि 12 नंबर आहेत. तर चारही प्रकारचे मासे, पाचही प्रकारचे मासे आपल्याला मिळतील अशी अपेक्षा करूया. व्हिडिओ कंटिन्युअसली करूया नक्कीच आणि आजचा व्हिडिओ एक धमाल बनवूया. तर मित्रांनो, बरोबर रात्रीचे संध्याकाळचे 5:45 वाजलेले आहेत आणि आपली जाळी वगैरे मारून झालीत आणि ते पप्पांनी बघा जेवणाची डबे लावायला सुरुवात केलेली आहे. याचं कारण असं की आज थोडी लवकर जाळी ओढायची आहेत. मस्तपैकी वातावरण पण खूप चांगलं झालं आहे.
तर आधी आपण जेवून घेऊया, नंतर मग थोडा वेळ आराम असेल आणि त्यानंतर मग रोजच्या प्रमाणे आपण जाळी ओढणार आहोत. आणि जाळी ओढताना जे जे मासे येतील ते नक्कीच तुम्हाला दाखवेन मी. आणि आज थोडी उत्सुकता आहे, कारण 4 प्रकारची जाळी आहे, त्याच्यामुळे कुठले कुठले मासे आपल्या जाळ्यामध्ये जास्त प्रमाणात येतील हे सांगू नाही शकत. ठीक आहे, आज बघूया आणि व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर मित्रांनो, बघता बघता आपलं जेवण पण झालेलं आहे आणि जेवणानंतर आता करायचं काय, तर काल आपल्या रेवंडीच्या भद्रकाली देवीची जत्रा होती आणि त्यानिमित्ताने आम्ही सगळेजण जत्रेला गेलो आणि हे खाजा घेऊन आलो होतो. तर ह्या मालवणी खाजाचा आता जरा आस्वाद घेऊया आणि नंतर थोडा वेळ आराम करूया. मित्रांनो, जो आपला मालवणी खाजा आहे ना तो बारामाही मिळतो मालवणामध्ये, पण खरं सांगायची गोष्ट म्हणजे जत्रेमधला खाजा त्या जत्रेमधलाच असता आणि तेव्हाच खाऊची ती मजा असतात. जत्रेमधला खाजा, जत्रेमधली सुतारपेणी, जत्रेमधलं घेवर आणि बरेचसे असे मालवणी पदार्थ असतात जे फक्त आपल्या कोकणातच मिळतात. आजकाल प्रोडक्शन होता, बाहेर बाहेर बनवतात लोक, पण जत्रेमधला तर जत्रेमधलाच, त्या खरा म्हणा आपण हरकत. तर तुम्ही सगळेजण जत्रेक जातास काय, दैकाल्याक जातास काय, आणि जायत असाल तर तुमचं गाव खायचो, तुमच्या गावातली जत्रा खायची ही पण माका सांगा, म्हणजे माझ्यापर्यंत अजून माहिती पोहोचतात. मित्रांनो, मगाशी बोललो होतो की 9:30-10 वाजता उठायचंय जाळी ओढण्यासाठी, तर मग आता वाजले जवळपास रात्रीचे 1:30. त्याचं कारण असं की वारा एवढा लागतोय आणि अजून पण वारा लागतोय. आम्ही म्हणजे उठून उठून बघत होतो की आता वारा पडेल, आता वाऱ्याचा स्पीड कमी होईल, पण अजून काय वारा कमी होत नव्हता. त्याच्यामुळे आम्ही वाट बघत राहिलो आणि आत्ता वाजले 1:30 आणि आता फायनली आपण जाळी ओढायला घेणार आहोत. तर बघूया आता पुढे आपल्याला काय काय मिळतंय. तर मित्रांनो, तो वारा जो लागतोय तो आपल्या कण्णीकडून, म्हणजे आपण जिथून आले बंदराच्या साईडने लागतोय आणि ही जी बाजू आहे ती ही बाजू बाहेरची आहे, म्हणजे लक्षात आलं असेल की आपण इथून आलोय, सर्जकोट बंदर जर आपण पकडलं तर या साईडला आहे आणि आपली नाळ आहे बघा या साईडला येऊन राहिली आणि आपली जी जाळी आहे पूर्ण, हे बघा इथे दिसतं एक सिग्नल, इथे एक सिग्नल दिसतोय, हे दोन्ही पण सिग्नल, हा एक आणि हा एक असे असे दिसतात बघा, दोन्ही पण बाहेरच्या साईडनेच आहेत. ठीक आहे, तर बघूया आता जाळी ओढायला घेऊया, काय मिळतंय पुढे बघूया. तर मित्रांनो, आतापर्यंत आपली अर्धी पण जाळी ओढून झाली नाही आहे, म्हणजे अर्ध्यातली अर्धी जाळी ओढून झाली आणि थोडा वेळ आता आम्ही रेस्ट करतोय, कारण वारा खूप लागतोय आणि वाऱ्यामुळे थोडासा ओढताना पण उशीर होतोय. तर आपल्याला आता काय मिळालं ते हे बघा, हे छोटेसे 2 बेबी सुरमई आपल्याला भेटलेत आणि त्यानंतर हे बघा जे 7 8 10 एक असे बांगडे भेटलेले आहेत. आणि जाळी ओढण्याचा आमचा कंटिन्युअसली आहे. मगाशीच मी तुम्हाला बोललो होतो की आपल्याकडे छोटी आणि मोठी जाळी दोन्ही पण मिक्स आहे, त्याच्यामुळे हे दोन छोट्या साईजचे आहेत, म्हणजे जवळपास हा जो असेल तो 1-1.5 किलोचा असेल आणि हा 1 किलोच्या आसपासचा असे सुरमई असेल. तर बघूया आता अजूनही येत राहतील, पुढे पुढे मजा येत राहील. तर तुम्ही कंटिन्युअसली राहा माझ्यासोबत आणि व्हिडिओची पूर्ण मजा घ्या.
तर मित्रांनो, रात्रीचे जवळपास आता 3 वाजत आले आहेत, म्हणजे 3ला फक्त 2 मिनिटं बाकी आहेत आणि आमची आता अर्धी जाळी ओढून झालेली आहे. तर खाली बघू शकता अजूनपर्यंत अर्धीच जाळी ओढून आलेली आहे आणि आत्तापर्यंत आपल्याला मगाशी 2 सुरमई भेटले होते. तर आता एकदा दाखवतो फायनली आता आपल्याला काय मिळालंय. तर मित्रांनो, आतापर्यंत आपल्याला हे एकूण सगळे टोटल मिळून एक 10 सुरमई भेटलेले आहेत. जवळपास अर्ध्या जाळ्यांवरती 10 सुरमई भेटलेत आणि ठीक आहे, म्हणजे एकदम अशी वाईट साईज म्हणता नाही येणार, ठीकठाक साईजमध्ये आहेत. फक्त सगळ्यात जर छोटी बघितली तर ही एक छोटी आहे आणि ही एक छोटी आहे. हे 2 सोडले तर बाकी सगळे व्यवस्थित म्हणजे कंडिशनमध्ये आहे. आणि बांगडे काय मगासपेक्षा एक 7-8 अधिक वाढले असतील, पण बांगड्यांना काय व्हॅल्युएशन नसतं मित्रांनो. हे सगळे जरी बांगडे मी बाजारामध्ये घेऊन गेलो तर एक 100-150 रुपये त्याची किंमत आहे. जवळपास हे तर 15 ते 16, 17, 18 बांगडे जरी असले तरी एक 100-150 रुपये मला मिळतील. आणि सुरमईचा रेट कधीच फिक्स नसतो, कारण सुरमईला तुम्हाला पण माहिती आहे कधी पण रेट अचानक वाढतो, कधीतरी कमी होतो. तर असा सुरमईचा विषय असतो. तर मित्रांनो, मासेमारी करत असताना मी बहुतेक वेळा असं बोलत होतो की सुरमई मिळू दे, सुरमई भेटू दे. आणि सुरमई जर भेटली तर आपल्याला प्लस आहे, कारण इथे येण्यासाठी आपल्याला निदान 3000 रुपयाचा डिझेल खर्च करून यावं लागतं. आणि त्या 3000च्या डिझेलमध्ये आम्ही परत घरातली 3 माणसं आहोत, या 3 माणसांचा खर्च निदान आपल्याला 1-1 हजार रुपये तरी सुटले पाहिजे ही आपली अपेक्षा असते. जास्ती मोठी अपेक्षा ठेवून आम्ही येत नाही. तर निदान एक 6-7 हजार रुपये झाले ना की ती एक लेवलमध्ये धंदा चालतो. कारण आता ही नवीनच बोट घेतलेली तुम्हाला पण माहिती आहे आणि त्याच्यावरती आपण मेहनत करतो. सुरुवातीचे 2-4 दिवस बघितले तर खूप चांगला सपोर्ट आपल्याला झाला होता आणि त्यानंतर मग थोडासा डाऊनफॉल आला होता. पण आता आज जरा बरं वाटतंय. आज आता हळूहळू ग्रो होऊन जाईल. मी तुम्हाला मगाशीच बोललो होतो की आता कंटिन्युअसली आपण धंदा करणार आहोत 8 दिवस आणि जे काय होणार आहे ते ब्लॉगच्या माध्यमातून आपल्याला दाखवणार आहे. तर मित्रांनो, नाही नाही म्हणता म्हणता इकडेच आपल्याला 4 वाजलेले आहेत, सकाळचे 4. आणि एवढा उशीर माझ्या आता तुम्ही जेवढे व्हिडिओ बघितला तेवढ्या व्हिडिओमध्ये कधीच झाला नव्हता. आमचा हा खाडीमध्ये पोहोचायचा टाईम आहे 4 वाजता म्हणजे. तर आज पहिल्यांदाच उशीर झाला, कारण मतलई लागते. मतलई याचा अर्थ काय असतो की किनाऱ्याच्या दिशेने समुद्राकडे वारे वाहतात आणि एवढे जोरात वाहतात की आपला जो समुद्राच्या दिशेने किनाऱ्याकडे वाहतात तो तरी परवडला. पण आज तुम्ही बघितलं की 1:30 वाजता जाळी ओढायला घेतली आणि 1:30 वाजल्यापासून आमची 3:30 वाजेपर्यंत जाळी ओढून होतात. म्हणजे निदान 2 तास लागतात, 1.5-2 तास या दरम्यान लागत असतील. तर आज जवळपास आपल्याला 2.5-2.75 तास होऊन गेलेले आहेत आणि आपली सगळी जाळी ओढून झाली. ते एकदा दाखवतो आणि त्यानंतरही तुम्ही मगाशी 10 सुरमई मोजलेले होते सगळ्यांनी, 10 सुरमई आपल्याला भेटलेले. तर आता काय मिळाले हे पण एकदा दाखवतो आणि व्हिडिओ तिकडेच थांबवतो. तर मित्रांनो, सगळी जाळी आपली ओढून झाल्यानंतर आपल्याला हे एवढे सगळे सुरमई भेटलेत. त्याच्यामध्ये हा एक पीस जो आहे ना, हा एक पीस सगळ्यात मोठा भेटलेला आहे.
आणि त्याच्यानंतर खालोखाल हे सगळे आहेत इकडे. आणि तिकडे एक बळा पण भेटले तो लांबडा असा एक बळा भेटलेला आहे. आणि मित्रांनो हे बघा, इथे एक ना थोडंसं वेगळ्या प्रकारची सुरमई आहे, म्हणजे असं खूप कमी वेळा बघायला मिळते. तर हे बघा, हे अशी रुंद आहे, खूप रुंदीची रुंद आहे बघा. नाहीतर हे बाकी सगळे जर सुरमई तुम्ही बघाल नाही ते, तर इकडे सगळे सुरमई तुम्हाला असे लांबडे दिसतील, लांबट अशा आकारचे. पण ही रुंदीला खूप आहे आणि एक थोडीशी वेगळ्या वेगळ्या जातीची असेल. आता ह्याची जात कुठली असेल हे आपण डिसाईड नाही करू शकत, पण थोडासा वेगळा. हां, हनाळी जात म्हणून सांगते, हनाळी जातीची सुरमई आहे. जाऊ दे, आता टेस्टला कशी असेल काय माहीत नाही, इतर रेग्युलर सुरमईसारखीच असेल. तर मित्रांनो इथेच थांबतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल ना तर लगेच पहिला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत कंटिन्युअसली येत राहतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.